नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. हे पहा, नुसतं बाहेरच आलं की हे कसं यमपुरी जमवतात बघा. ब्रुनो त्यांचा कसा त्यांच्या मागे पळतो. खूप छान वाटतं उन्हाला आल्यावर. हा हा, काय गोड वाटतंय. आत्तापर्यंत सर्व कामं गेली घरातली. 10 वाजलेली आहेत. आपली सगळीच कामं आवरली. ब्रुनो इकडे उन्हाले उन्हाले उन्हाले. आम्ही हरभरा खुरपायला. हरभऱ्यामध्ये असं आंबट आंबट असतं. माझ्या हातामध्ये पण ग्लव असतात, मला काय वाटत नाही आहे. वाव, काय फुलं आहे. जसे जसे दिवस हे होतील जातील तसं बहर येतं. मला वाटलं एक दोनच, एकच रोप आहे. ओ येस येस, एकच रोप आहे, एकच फुलं बघा, एकच रोप आहे बघा ही फुलं मित्रांनो. आणि मला ही फुलं फार आवडतात, फार म्हणजे फार आवडतात. देवाचं कोमेजत नाही आहेत बरं का. आणि हे बघा, ही पण एक शेवंत आहे आपल्याकडे. फुलांनी फळांनी अगदी. हा काश्मीरी गुलाब टाकला उपटून. बाबा बाबा बाबा, मोबाईलपेक्षा दुप्पट मोठे फुल आहे हे. पाहे, मोबाईलपेक्षा दुप्पट आहे बरं का हे फुल. काय हे नाही, याचा आकार बघा ना कसा बदामाचा आकार आहे. हे बघा, हे बघा. पहा आमचा हरभरा खुरपणे.
<laughs> व्हिडिओ कॉल कोणाला दाखवतात तुम्ही? माझं तर काय अवतार आहे. 300 रुपये तेव्हा 350 रुपये रोज होता. माझा झाप काढा. <laughs> नाही <laughs> कसं काय?
तुमचं नाही येत. माझंच काढते मी. पहा मित्रांनो, आम्ही कोणाच्या आद्यात ना मध्यात, फक्त आणि फक्त हरभऱ्यात. हरभऱ्यात म्हणजे हरभऱ्यात आणि हरभऱ्यात. हा बघा कशी भाजी आहे. लिंबोणीच्या कडेला काळी भंगार काटेची भाजी आहे, काटेची. ह्याला काय म्हणतात तुमच्याकडे? आमच्याकडे ह्याला करडीची भाजी असं म्हणतात. आज भाजी करडीची. हे आधी गेल्या वर्षीच्या करडी होत्या, आता शोधून शोधून घ्यावी लागते. असं हे बी पडलेलं उगवलं हे.
आम्ही करडीच्या भाजी भाजी तोडतो. आणि हे पहा, संध्याकाळचं वेळ झालेली आहे. हे पहा, दिवस इकडे मावळतोय. आता आम्ही करडीची भाजी घेतो आणि संध्याकाळी तुरीच्या शेंगा खात जायचं. दिवस मावळला, दिवस मावळला बघा बाई. आपण उशिरा सुटलो जरा आज. नाही, आम्ही ही भाजी खुडत बसलो ना. मित्रांनो, घरी येऊन फ्रेश झालेलो आहोत. आता चहा ठेवलेला आहे. आज वेळ झाला. आज ते आम्ही भाजी बसलो ना घेत, त्याच्यामुळं आम्हाला वेळ झाला. 6:20 झाले आता, 6:20 झाले, 6 वाजले आम्हाला रेडी देता. 5:30, 5:45 वाजतात आम्हाला. 5:45 तर हमखास वाजतात. ब्रुनो, वर ये. हे बाळा, शॉक्स घालायला पाहिजे. खाली पाय ठेवला की थंड लागतं एकदम. स्वेटर घातला नाही आहे मी अजून, आता घालणार आहे. आंघोळ वगैरे झाली. आम्हाला इथे असं कळलं, आज विषय निघाला. आज एक बैठकीवाल्या होत्या, भूमच्या होत्या, त्या माहेरी आल्या होत्या. सासर भूम आहे. तर त्या सांगत होत्या इथे पण बैठक आहे, आमच्या गावाच्या जवळच आहे. 10 किंवा 6-7 किलोमीटर असेल असं. हां, मग ते आता आम्ही दोघींनी जावांनी विचार केला की आपण जाऊ. ते आमची जाऊ म्हणाली, मला आहे माहिती, म्हणाली रविवारी असते. म्हटलं ठीक आहे. मग तर बापरे बापरे बापरे, उत्तम, एकदम उत्तम, अतिउत्तम. आता आम्ही शोध घेऊ आणि जाऊ बाबा एकदाशी. खूप दिवसाने, कोरोनापासून ज्या बंद झाल्या त्या बंद झाल्यानंतर मग आम्ही पण इकडे आलो, असं झाले आहे. आणि आज खूप छान, एकदम छान न्यूज आली आज आम्हाला. मला न्यूज आली ते मी लगेच तुम्हाला सांगितले. म्हटलं आधी माझ्या मित्र आणि मैत्रिणींना सांगावा. काय थंडी पडायला सुरुवात झाली. 4 वाजले ना शेतामध्ये की असं थंड वाटतं, एकदम थंड हवा. आणि ही हवा उन्हाळ्यामध्ये घ्यायला असं माणसं तरसतात, अशी थंड हवा लागते 4 वाजले की. आणि सकाळी 11-12 वाजेपर्यंत अजिबात लागत नाही, ऊन लागत नाही. आणि मग माहिती आहे का, असं UP, Bihar या ठिकाणी, याच्या पलीकडे अजून असं तिकडे तर दिवसच दिसत नाही म्हणे. असं कधी उगवतो कधी मावळतो कळतच नाही. असं धुवा धुवा असतो दिवसभर. आणि कधीतरी थोडंसं प्रकाश दिसला तर दिसतो, कधी कधी दिसतच नाही आहे. पण आपलं तर इकडे बरं आहे असं मी म्हणते. आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये एवढं नाही आहे. आपल्या इकडे ह्या दिवसामध्ये सायंकाळ होते, 5:15ला दिवस मावळायला येतो, 5:30पर्यंत दिवस पूर्णतः मावळतो. आता पुढच्या महिन्यामध्ये तर अजून छोटा दिवस असणार आहे, पूर्ण डिसेंबर. पण तिकडे तर उन्हाळ्यामध्ये पण 5लाच दिवस मावळत असं ते लोक सांगतात, हां 5 बजे अभी अंधारा हो गया होगा हमारे गाव में, असं असं. पण आपल्या इकडे कसं आहे, नंतर दिवस मोठा असतो आता थंडीमुळे. आणि अशी आज तर असं थोडंसं वातावरण होतं जरा पावसासारखं, आता काय माहिती. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पहा, स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे धन्यवाद. आणि स्किप न करता व्हिडिओ पहा. जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला जर आवडत असेल, पुन्हा एकदा सांगते, सबस्क्राईब करा. चहा, अशी थंडीचा दिवस आणि असा गरमागरम चहा, क्या बात आहे. पण काळा चहा. आपले दूध, आपले गाईचं दूध हे झाले ना आता आटली. होळीपर्यंत आता आमचा असाच एप्रिलपर्यंत, काय फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. मी आधीच अंदाज लावते गाईला किती महिने झालेत काय. हा हा हा. तुम्ही पण या थंडीचा चहा घ्यायला. ए बाबू, इकडे दे, इकडे दे.
उपान बी आणलं येता येता हेलपाटा ती बी वाचवलं.
बंडू, ये बाबू, ए बाबू सोनू, ए बाबू सोनू, मला तुझी घेऊन. थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना, इकडे ये ना, इकडे ये ना, मला घेऊ दे राम ना बाबुडे. बस बस. ब्रुनोची भाजी होती, जेवण नको ना बाळा, मा चावू नको ना ब्रुनो. इकडे वरती बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, शेपटी बघ कसा चावत ते बघा, चावतोय बघा, बघा ब्रुनो कसा चावतोय. इकडे बघ. मी नाही, ए मी नाही रे, मी नाही, मला नाही माहित. बाळा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. मित्रांनो, अशीच आमची गंमत शम्मत चालू असते, कारण का आम्ही दिवसभर एकामेकापासून लांब असतो आणि आता संध्याकाळी जवळ आलो, त्याच्यामुळं धिंगाणा मस्ती बनताही है भाई. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.